राणा प्रताप प्रतिष्ठानच्या वतीनं आंबेगाव तालुक्यातील विविध अंगणवाड्यांना खाऊचं वाटप करण्यात आलं. यावेळी राणा प्रताप प्रतिष्ठानचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. सामाजिक कार्यामध्ये नेहमीच अग्रेसर असणाऱ्या राणा प्रताप प्रतिष्ठान आंबेगाव तालुका यांच्या वतीनं 26 जानेवारीच्या निमित्तानं आंबेगाव तालुक्यातील मंचर गावामधील 17 अंगणवाड्यांना आणि महात्मा गांधी प्राथमिक शाळा मंचर यांना खाऊचं वाटप करण्यात आलं. राणा प्रताप प्रतिष्ठान गेल्या 9 वर्षांपासून 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारी रोजी जिल्हा परिषद शाळा, अंगणवाडी, आश्रमशाळा या ठिकाणी खाऊचं वाटप करत आहे. मंचर शहर आणि परिसरामध्ये सापडणाऱ्या बेवारस मृतदेहांवरती अंत्यसंस्कार करण्याचं काम देखील ही संघटना करते. पुढील काळामध्ये अनेक गरजू लोकांची मदत करणार असल्याचे प्रतिष्ठानचे कार्यकर्ते संग्राम सावंत, महेश माशेरे, विशाल मोरडे, सागर सोमवंशी, सूरज धरम तसेच रवींद्र इंगोले, संतोष माशेरे, संदीप सावंत, तुषार बाणखेले, योगेश बोऱ्हाडे, राहुल वावळे तसेच राहुल जुन्नरे, शुभम राजगुरू, विजय शिंदे यांनी म्हटलंय. तसेच पुढील काळामध्ये तालुक्यामध्ये विविध सामाजिक उपक्रम राबवून विविध विषयांवरती जनजागृतीचं काम करणार असल्याचे प्रतिष्ठानच्या वतीनं सांगण्यात आलंय. स्वप्नील जाधव, सी 24 तास, आंबेगाव.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.